भारतीय परंपरेमध्ये पुरुषार्थ नावाची एक कल्पना आहे. तर असा पुरुषार्थी माणूस आपल्या इतिहासामध्ये जर कुणी असेल आणि त्याचं नाव घ्यायचं झालं तर पहिल्यांदा पुढे येतं ते mahadjishinde. mahadjishinde पानपतच्या लढाईमध्ये जायबंदी झाले. खरं तर अशा एका प्रचंड जखमेनेच एखादा माणूस खचला असता, पण ते खचले नाहीत. नंतर त्यांना ग्वाल्हेरच्या रियासतीवरती म्हणजे उज्जैनच्या रियासतीवरती बसण्यासाठी अनेकांनी अडथळे आणले. राघोबादादा पेशव्यासारख्या माणसांनी सुद्धा त्यांच्या मार्गात काटे पेरले, पण तिथेही ते खचले नाहीत. आता म्हणूयात आपण हा एक प्रकारचा मोठा कमबॅक आहे आणि कमबॅक हा फार मोठा पुरुषार्थ आहे. त्या पद्धतीने ते पुढे सरकत सरकत आणखीन गेले. दिल्लीचं तख्त त्यांनी आपल्या हातामध्ये आणलं, इथपर्यंत गेले. आणि इतकंच नव्हे तर स्वतः तर त्यांनी तो कमबॅक केलाच, परंतु दिल्लीच्या बादशाला इंग्रजांच्या आश्रयाला जावं लागलं आणि आता इंग्रज त्यांना घेऊन दिल्लीच्या सिंहासनावरती बसणार अशी परिस्थिती निर्माण झाली. तर mahadjishindeंनी इंग्रजांच्याकडे जाऊन आव्हान देऊन त्या बादशाला सोडवून आणलं आणि त्याची दिल्लीच्या सिंहासनावरती प्रस्थापना केली.